सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 94 भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि खूप मोठ्या मोठ्या कमेंट करत जा. तर वळूयात आपल्या कथेकडे. वाड्यावरची ती रात्र शिवमसाठी मात्र खूपच अस्वस्थ करणारी ठरली होती. प्रियाने मध्ये उशांची भिंत केली होती, पण शिवमचं मन मात्र विचारांच्या चक्रात अडकलं होतं. काय चुकलं असेल बरं माझं? उगीच चिडली की काय प्रिया माझ्यावर? की तिला काही त्रास होतोय? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात घोळत होते. सकाळी सकाळी 5:30 वाजता शिवमची झोप गेली. डोळे उघडले. त्याने पाहिलं तर प्रिया शांतपणे झोपली होती, त्याच्या छातीवर डोकं ठेवून. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. शिवमने हळूच तिचा हात आपल्या हातात घेतला, पण लगेच त्याला तिचं रात्रीचं ते वागणं आठवलं आणि त्याने तसाच हात मागे घेतला. पण सकाळची लगबग आणि शिवमची घालमेल अजूनही चालूच होती. त्याचाच शिवम आवरून खाली आला. आबासाहेब आणि मामा गप्पा मारत बसले होते. आईसाहेबही होत्या, मामी पण होत्या. आबासाहेब म्हणाले, काय हो राजे, चेहरा का उतरलाय? रात्री झोप लागली नाही का? शिवम स्वतःला सावरून घेत म्हणाला, तसं काही नाही आबासाहेब, जरा कामाचे विचार होते डोक्यात, दुसरं काय. आणि तितक्यात प्रिया पण तेथे आली. तिने छान साडी घातली होती. तिच्या सवयीप्रमाणे तिने आज गजरा पण माळला होता केसांमध्ये. ती नेहमीपेक्षा आज जरा जास्त सुंदर दिसत होती. आणि तिने शिवमच्या दिशेने पाहिलं, एक सुंदर स्माईल त्याला दिली. पण शिवमने मात्र मुद्दाम दुसरीकडं पाहिलं. जरा रागावला होता ना तो पण. आणि मामी म्हणाली, प्रिया आज तू लवकर उठलीस, बरं वाटतंय ना तुला? प्रिया म्हणाली, हो मामी, एकदम छान वाटतंय. आणि आज मी स्वतः तुम्हा सगळ्यांसाठी साबुदाण्याची खिचडी आणि गरमागरम चहा बनवणार आहे. आणि तशीच प्रिया किचनमध्ये गेली. शिवमने पण सगळ्यांची नजर चुकवून संधी साधली आणि तो पण तिच्या मागे मागे किचनमध्ये गेला. आणि आता किचनमध्ये गोड जुगलबंदी होणार होती बरं का. शिवम किचनमध्ये शिरला आणि प्रियाच्या मागे उभा राहिला. शिवम त्याला प्रियाला म्हणाला, काय चाललं हे सगळं? रात्री काय झालं होतं आणि आता असं का हसतेस माझ्यासोबत? मला नाही बोलायचं तुझ्याशी. आणि प्रिया खिचडी परतत असताना म्हणाली, मी म्हटलं ना तुमची चूक तुम्हाला शोधायची आहे म्हणून. जोपर्यंत तुम्ही सापडत नाही तुम्हाला चूक तोपर्यंत अंतर ठेवायचं आहे आपल्यामध्ये. आणि शिव म्हणाला, अगं पण सांगावं तरी लागेल ना, मी काय अंतर्यामी नाही आहे की मला चूक कळेल.
प्रिया म्हणाली, बरं हिंट देऊ का? आज दुपारी आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. आणि दवाखाना हा शब्द ऐकताच शिवम घाबरला. शिवम म्हणाल, दवाखान्यात का? तुला काही झालंय का? पोटात दुखतंय? डोकं दुखतंय? तू सांगत का नाहीस? आणि प्रिया हसून म्हणाली, अहो मला काही झालं नाही, पण तरीही जायचं आहे, वेळ काढा, फार्मवरून लवकर या, असं ती बोलत होती. आणि त्याने पुन्हा तिच्या पोटावर हाताने हळूच मिठी मारली. तशी ती पुन्हा म्हणाली, अहो काय हे, कुणी बघेल ना, सोडा बरं. आणि तो पुन्हा नाराज स्वरात म्हणाला, जाऊ दे, तुला तर माझी काळजीच नाही कशाचीच, आणि काळजी नाही म्हणूनच दूर ठेवतेस ना. आणि आता तो नाराज झाला होता. आणि हे पाहून ती म्हणाली, अहो तसं काही नाही, तुम्ही काही पण कसं समजता. आणि ती असं म्हणून ती म्हणाली, अहो इथे बसा बरं तुम्ही, असं म्हणून तो किचन वाट्यावर तिने त्याला बसायला सांगितलं. आता ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, अहो तुम्ही चिडला माझ्यावर? जरा काय झालं, काय चुकलं ते तर त्यापेक्षाही हे घ्या, असं म्हणून आता तिनेच त्याच्या खळी पडते त्या गालावर एक किस केला, मग कपाळावर किस केला. आणि आता तो तिच्या गालावर किस घेणार इतक्यात आकाशने आवाज करत म्हणाला, दाजी मी येऊ का आतमध्ये? आणि आता शिवम प्रिया एकमेकांकडे पाहून जरा हसले आणि पूर्वीचे दिवस आठवले अस्मीचे. तो आता आला तसा तो म्हणाला, काय करताय ताई? पण आता शिवम म्हणाला, ती तर खिचडी बनवते आहे पण, असं म्हणून त्याने त्याच्या गळ्यात एक हात शिवमने गळा दाबून म्हटले, मी तर तुझं भरीत बनवणार आहे, ते पण न भाजता. सारे साले मेरे प्यार के दुश्मन हे साले यहाँ पे, असं तो म्हणला. तो म्हणाला, दाजी मला काय माहीत होतं का, असं म्हणून मग मी आलोच नसतो ना आतमध्ये. तो म्हणला, हो का, ती एक नकचडी मिरची होती, ती गेली, आता तुझी बारी, आमच्यामध्ये मध्ये करायची हो ना, साले कबाब में हड्डी बनायची हो ना, सगळेच्या सगळे तसेच. आणि आता प्रिया म्हणाली, अहो सोडा त्यांना, गळा दुखेल त्याचा, सोडा. आणि हो हे दूध घ्या, मी सांगितले ते लक्षात असू द्या.
आणि शिवम पुन्हा विचारात पडला, प्रियाला काही झालं तर नाही ना? तरी दवाखान्यात जायचे, नक्की काय चालू आहे तिचं? शिवम आणि दुपारी लवकर आला. शिवम प्रिया गाडीने निघाले. वाटेत शिवमचं सगळं लक्ष प्रियाकडेच होतं. ती आज खूप आनंदी होती आणि सारखं सारखं स्वतःच्या पोटावरून हात फिरवत होती. आणि शिवम म्हणाला, प्रिया, आपण जनरल फिजिशियनकडे चाललोय की अजून कुठे? प्रिया म्हणाली, नाही, आपण डॉक्टर पल्लवीकडे चाललोय, तुमच्या मैत्रिणीकडे, जी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे तिच्याकडे. आणि शिवमच्या डोक्यात अजूनही प्रकाश पडला नव्हता. त्याला वाटलं काहीतरी कदाचित रुटीन चेकअप असेल म्हणून. आणि आता दवाखान्यात पोचल्यावर नंबर येईपर्यंत प्रिया शांत बसली होती. शिवम मात्र इकडे तिकडे फेऱ्या मारत होता, का तर त्याला माहीतच नव्हते ना. आणि नर्स म्हणाली, प्रिया शिवम पाटील आत या. ती आत गेली. प्रिया आत गेली आणि शिवम बाहेरच थांबला. काही वेळाने प्रिया बाहेर आली. तिच्या हातात एक फाईल होती. रिपोर्ट यायला वेळ होता, पण तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शिवम म्हणाला, काय म्हणाल्या डॉक्टर? सगळं ठीक आहे ना? रिपोर्ट काय सांगतोय? असं म्हणून तो सरळ पल्लवीच्या केबिनमध्ये गेला. पल्लवी म्हणाली, काय शिवम, अशी चूक करतात का? ती पण त्याची मस्करी करण्याची एक पण संधी सोडणार नव्हती बरं का. शेवटी मैत्रीण होती ना त्याची. मग आणि प्रिया म्हणली, रिपोर्टमध्ये तुमची चूक स्पष्ट लिहिली आहे बरं का हो, पण ती वाचण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागेल, जमेल ना? आज आपण बाहेर जेवायला जाऊया का? ती खूप छोट्या मुलीसारखा चेहरा करून म्हणाली. आणि संध्याकाळचा तो रॉयल बेत एका रेस्टॉरंटमध्ये ठेवला बरं का त्याने. आणि रात्री एक छान गार्डन रेस्टॉरंटमध्ये दोघे बसले होते. मेणबत्तीच्या प्रकाशात वातावरण खूप रोमॅन्टिक होतं. शिवम म्हणाला, तिचा हात हातात घेऊन म्हणाला, आता तरी सांगशील का? मी दिवसभर विचार करून थकलोय अगं. पल्लवीने पण काही सांगितलं नाही, सांग ना. आणि प्रिया म्हणाली, बरं ठीक आहे अहो, सांगते. आठवतंय तुम्हाला मागच्या महिन्यात आपण अस्मीच्या लग्नाच्या टायमिंगला मंदिरात गेलो होतो, तेव्हा मी काय मागणं मागितलं होतं? आणि शिवम म्हणाला, काय मागितलं होतंस? मला तर नाही आठवते. प्रिया म्हणाली, मी म्हटलं होतं की या वाड्याचा वारस लवकर येऊ दे. आणि शिवमने क्षणभर श्वास रोखला. त्याला अजूनही खात्री पटत नव्हती बरं का.
शिवम म्हणाला, म्हणजे तू नक्की काय म्हणतेस कळत नाही मला, नीट सांग. प्रिया म्हणाले, मी अजून काहीच म्हणत नाहीये, फक्त हे पाकिट उघडा आणि यातल्या रिपोर्ट वाचा, धरा. असं म्हणून तिने रिपोर्ट दिला. शिवमचे हात थरथरत होते. त्याने पाकिट उघडलं. रिपोर्टवर काही तांत्रिक शब्द होते. आता तो पण शिकलेला होता, त्याला लगेच समजत होते. पण खाली मोठ्या अक्षरात काहीतरी लिहिलं होतं. आणि प्रिया म्हणाली, काय झालं, वाचा ना, वाचता येत नाही आहे का? आणि शिवम म्हणाला, यात तर पॉझिटिव्ह असं लिहिलं आहे, म्हणजे काय? प्रिया खरंच? प्रियाला आता हसू आवरत नव्हतं आणि खूप लाजायला पण होत होतं. तिला वाटलं होतं की शिवम लगेच आनंदाने उड्या मारेल, पण हा माणूस अजूनही कोड्यातच होता. त्याला कळलं होतं पण. प्रिया म्हणाली, अहो पाटील, तुम्ही खरंच साधे भोळे आहात हो. याचा अर्थ असा की तुमच्या त्या रात्रीच्या एका वागण्यामुळे, त्या चुकीमुळे आता आपल्या आयुष्यात तिसरा पाहुणा येणार आहे. रेस्टॉरंटच्या त्या मंद प्रकाशात शिवम तो रिपोर्ट हातात धरून तसाच बसला होता. त्याला खूप आनंद झाला होता. पॉझिटिव्ह या शब्दाचा अर्थ त्याच्या डोक्यात आता हळूहळू उलगडत होता. त्याने एकदा रिपोर्टकडे पाहिलं आणि एकदा समोर लाजून मान खाली घालून बसलेल्या प्रियाकडे पाहिलं. ती तर खूपच लाजत होती. शिवमला तर खूप आनंद झाला होता आणि तो गहिवरलेल्या आवाजात म्हणला, प्रिया म्हणजे म्हणजे मी बाबा होणार आहे? आणि प्रियाने मान डोलवूनच हो म्हणले. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आणून तिने होकारार्थी मान डोलवली आणि शिवमच्या आनंदाला आता पारावारच उरला नव्हता. तो विसरून गेला होता की आपण रेस्टॉरंटमध्ये आहोत म्हणून. त्याने खुर्चीवरून उठून थेट प्रियाला घट्ट मिठी मारली आणि तिला तशीच उचलून धरले होते. त्याच्या डोळ्यातून पण आनंदाश्रू वाहू लागले होते. शिवम म्हणाला, प्रिया, तू मला जगातील सर्वात मोठं सुख दिलं आहेस. Thank you, thank you, thank you so much. आणि असं म्हणून तिच्या कपाळावर 2-3 किस केले. प्रिया म्हणले, अहो लोक बघतायत, बसा खाली आता, असं नसतं करायचं बाहेर. शिवम म्हणाला, बघू दे ना मग, आज पाटील बाबा होणार आहे हे सगळ्या जगाला ओरडून सांगावं असं वाटतंय आता मला पण. आणि रात्रीच्या वेळी रॉयल एंट्री झाली बरं का वाड्यावर त्यांनी. जवळपास रात्रीचे 10 वाजले होते. दोघेही वाड्यावर पोहोचले. वाड्याच्या पायरीवर पाऊल ठेवताच शिवमने प्रियाचा हात घट्ट धरला आणि म्हणाला, प्रिया, ही बातमी आपण सगळ्यांना एकत्रच सांगायची, जमेल ना?
हॉलमध्ये आईसाहेब, आबासाहेब, मामा, मामी, आजी, आजी जी आजच दुपारी आली होती चारधाम यात्रेवरून, आणि गप्पा मारत सगळे बसले होते. शिवमला इतकं आनंदात पाहून आबासाहेबांना काहीतरी वेगळं घडल्याची चाहूल लागली आणि आबासाहेब म्हणाले, काय हो राजे, आज खूप खुशीत दिसतायस, काय झालं? काही मोठी डील फायनल झाली की काय? आणि शिवम म्हणाला, आबासाहेब, आईसाहेब, डील नाही बरं का, तर या वाड्याचं नशीब उजळले. मामा, तुम्ही आजपासून नातवाचं नाव शोधायला सुरुवात करा. हे ऐकताच हॉलमध्ये एक क्षण शांतता पसरली होती आणि दुसऱ्या क्षणी सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले होते. आणि मामी प्रिया जवळ जात म्हणाल्या, प्रिया खरंच का? तू खरं सांगतेस का? हे खरं आहे का? आणि प्रियाला अजून मामीच्या गळ्यात पडते. ती म्हणाली, हो मामी, खरं आहे. आणि आईसाहेबांनी प्रियाला जवळ घेतलं, तिची दृष्ट काढली. तिने आजीला वाकून नमस्कार केला आणि आनंदाची उधळण. आणि आबासाहेब हे ऐकताच आईसाहेबांच्या आणि आबासाहेबांच्या डोळ्यात सुद्धा आनंदाश्रू तरळले होते. त्यांनी आपल्या लाडक्या सुनाच्या डोक्यावर हात ठेवला आणि आबासाहेब म्हणाले, लक्ष्मी आली ग माझ्या घरी. मुलीच्या स्वरूपात सून नाही, सुनाच्या स्वरूपात मुलगी आली आहे. आज माझ्या घराण्याला वारस मिळणार, यापेक्षा दुसरं मोठं सुख काय असू शकतं? राजे, आज संपूर्ण गावात उद्या सकाळी किंवा आज संध्याकाळी साखर वाटपाची तयारी करा आणि उद्या गोशाळेत आपल्या गायींना गुळपोळीचं जेवण द्यायचं आहे बरं का पाटलीनबाई. आणि मामा म्हणाले, भाचा तू तर कमालच केलीस रे. आता बघस तू तुझ्या पोराला मी कसा अस्सल पहिलवान बनवतो ते. असं म्हणून सगळे हसले. आणि आजी म्हणाल्या, होय, आणि मी त्याला आपल्या वाड्याचे सगळे संस्कार शिकवणार आहे. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. सगळेजण प्रियाची खूप काळजी घेणार होते. मामींनी पण लगेच दृष्ट काढली बरं का. वाडा जणू पुन्हा एकदा जिवंत झाला होता. अस्मी अतुलला पण शिवमने आनंदाची बातमी लगेच सांगितली. फोन लावला आणि अस्मी म्हणाली, दादा काय झालं, इतक्या रात्रीचा फोन केला? आणि शिवम म्हणाला, अस्मी अगं तू आत्या होणार आहेस. आणि अस्मी पण आनंदाने ओरडतच म्हणाली, काय खरंच? बापरे, मी आत्या होणार आहे? वहिनीला फोन दे बरं लवकर, आणि मी उद्याच वाड्यावर येते बरं का. दुसरीकडे अतुलला जेव्हा मेसेज मिळाला तेव्हा त्यानेही लगेच बाहेरून व्हिडिओ कॉल केला. आता आनंदाने फुलला होता तो पण. अतुल म्हणाला, शिवम, वाड्यावर छोटा शेतकरी येतोय तर वहिनीची काळजी घे. आणि शिवम, तू आता जर वहिनीला अजिबात खूप त्रास दिला ना, द्यायचा नाही, नाहीतर मी आल्यावर बघ. तसे सगळे हसले. आणि रात्री उशिरापर्यंत वाड्यावर गप्पांचा फड रंगला होता. आणि मिठीतलं ते गुपित घेऊन सगळेजण झोपायला गेल्यावर शिवम आणि प्रिया गच्चीवर आले. आकाशात चंद्र पूर्ण प्रकाशात चमकत होता. शिवमने प्रियाला पाठीमागून मिठी मारली आणि तिचा हात पुन्हा एकदा तिच्या पोटावर ठेवला. शिवम म्हणाला, प्रिया, काल रात्री तू मला दूर करत होतीस ते उशांचे ढीग कशासाठी? ह्याच्यासाठीच ना? आणि प्रिया हसून म्हणाली, अहो, मला भीती वाटत होती की तुम्ही नेहमीसारखेच जरा जास्त घट्ट मिठी माराल किंवा मस्ती कराल तर बाळाला लागले असते म्हणून, पण नक्की नव्हतं ना मला बी माहिती. आणि शिवम तिच्या गालावर किस करत म्हणला, वेडी आहेस का गं तू? आता बघच मी तुमच्या दोघांची कशी काळजी घेत होते. या वाड्याचा वारस अगदी राजेशाही थाटात येणार बघ. दोघेही चंद्राकडे पाहत आपल्या येणाऱ्या चिमुकल्या पाहुण्याचे स्वप्न पाहू लागले होते. तो म्हणाला, ए पण मला मुलगी हवी आहे बरं का. ती म्हणाली, नाही, अजिबात नाही, मला तर मुलगा हवा आहे. ते पण. तो म्हणाला, ए असं का? ती म्हणाली, असंच, पण मला मुलगाच हवा आहे पहिला, पण एकदम तो पण एकदम सुंदर, तुमच्यासारखा, राजकुमारसारखा. तो म्हणाला, ए पण मला मुलगी हवी आहे ना, ती पण एकदम तुझ्यासारखी नाजूक, सुंदर आणि खूप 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 छान. ती म्हणाली, नाही, ते शक्य नाही. तो म्हणाला, पण का मुलगी का नको तुला ते तरी सांग. ती म्हणाली, असंच. तो म्हणाला, ए सांग ना खरं खरं. ती म्हणाली, बरं सांगते, आधी मला उचलून घ्या. तो म्हणाला, ठीक आहे, घेतो. असं म्हणून त्याने तिला सहजपणे पण खूप काळजीने उचलले बरं का. ती म्हणाली, आता चला रूममध्ये. तो म्हणाला, तो पण गेला तिला घेऊन. ती म्हणाली, आता ठेवा बेडवर मला. तिला त्याने ठेवली. ती म्हणाली, अहो मला एक पप्पी हवी आहे. तो म्हणला, हो का, हे डोहाळे लागले आहेत का तुला? ती म्हणाली, द्या ना. तो म्हणला, घे, आता खुश? असं म्हणून त्याने तिच्या गालावर 2-3 किस केले. आता कळले का? ती म्हणाली, आता कळले का मुलगी का नको मला? खूप नखरे असतात हो मुलींचे, माझ्यावरून बघा बरं. तो म्हणाला, म्हणजे तुझे लाड होणार नाही असं वाटतं का तुला? ती म्हणाली, मग? ती म्हणाली, असंच वाटतं मला.
असं म्हणून ती खूप हसली. तो म्हणला आणि तो स्वतःच्या डोक्यात हात मारून घेत म्हणला, अगं वेडाबाई, ती मुलगी आहे, तिच्या वाट्याचे प्रेम तिला आणि तुझ्या हक्काचे तुला. ती म्हणाली, पण नको ना मला, सगळं मलाच हवं आहे, दुसऱ्या वेळी विचार करेल मी मुलीचा. असं म्हणून तिने त्याला घट्ट मिठी मारली. तो म्हणाला, बरं ठीक आहे, काही होऊ दे, मला जमेल, पण तुम्हा दोघांची काळजी मी घेणार, एकदम व्यवस्थित जमेल ना? ती म्हणाली, अहो रागावला तर नाहीत ना माझ्यावर तुम्ही? तो म्हणाला, अरे मी का रागवेन, तू खरं सांगितलं हेच खूप आहे माझ्यासाठी, कारण तुला माझ्या प्रेमाची खूप गरज आहे वाटतं अजून पण, हो ना? तशी ती लाजली आणि त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं. खूप खूप प्रेम करून दोघे पण घामाघूम होऊन पण जरा काळजीपूर्वक करत होते बरं का सगळं. पहिल्यांदाच पहिलं बाळ होतं ना दोघांचं पण, म्हणून. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.